तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज आपण या व्हिडिओमध्ये एका एकरमध्ये चार चार पिकं कशा पद्धतीने घ्यायचं, त्या चार पिकांमधून लाखो रुपयाचा नफा, लाखो रुपयाचा टर्नओव्हर कशा प्रकारे करायचा आणि जेव्हा आपण ही चार चार पिकं घेतो तेव्हा या पिकांचं नियोजन कशा पद्धतीने करायचं. म्हणजे की आता आपण एका एकरमध्ये नारळाची बाग लावलेली आहे, त्या नारळामध्ये आपण आंतरपीक म्हणून म्हणजेच इंटरक्रॉपिंगमध्ये गुलाबाची लागवड केलेली आहे. पलीकड Astor लावलेला आहे, त्याच्या पलीकड झेंडू लावलेला आहे. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये या पूर्ण पिकांचं मॅनेजमेंट सांगतो आणि या एका एकरमधून लाखो रुपयांचा नफा कसा मिळवता येईल हे आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आता तुम्ही माझ्या मागं बघू शकता बघा, केळी लावलेले आहे. त्या केळीमध्ये आपण आंतरपीक म्हणून गोबीची लागवड केलेली होती, झेंडूचं सुद्धा प्रोडक्शन घेतलेलं होतं आणि आता सध्या केळीमध्ये आपण आंतरपीक आंबा लावलेला आहे. तसंच आपण पेरूमध्ये आंतरपीक टोमॅटोची सुद्धा लागवड केलेली होती. म्हणजेच काय तर एका जमिनीमध्ये दुहेरी पीक घेऊन आपल्याला मिश्र पीक घेऊन आपल्याला भरपूर उत्पन्न त्या लिमिटेड स्वरूपाच्या क्षेत्रामधून कमवायचं आहे. आणि आजचा ही व्हिडिओ त्याच स्वरूपाचा आहे बघा. आता ह्या एका एकरमध्ये आपल्याला नारळासोबत, आता नारळ तर लॉंग टर्मचं पीक झालं, पण नारळाशिवाय आपल्याला दुसरे कुठले पीक आहेत की जे आपल्याला काय म्हणू शकतो त्याला आपण की कॅश क्रॉप्स, म्हणजे की आपल्याला डेली नीड्ससाठी किंवा रोजच्या वापरासाठी रोज पैसा देतील. तर हेच आपण गणित, हेच अर्थकारण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा आता एका एकरमध्ये आपण सरासरी 190 म्हणजेच ऑन अन ॲव्हरेज 200 झाडं नारळाची लावलेले आहेत बघा. नारळामध्ये आपण व्हरायटीचा जर विचार केला तर मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणजे जी बुटकी जी व्हरायटी ती आपण लावलेली आहे. आता या साईडला बघा आपण मारीगोल्ड हार्वेस्टिंग आता आपली उद्या होणार आहे. मारीगोल्ड कल्टिवेशन म्हणजे झेंडूची लागवड केलेली आहे. या साईडला बघा Astor म्हणजेच आपण गलांड्याची लागवड केलेली आहे आणि पलीकडे गुलाब आहे. म्हणजेच एका एकरमधून चार चार पिकं कशा पद्धतीने घ्यायची आणि या चारही पिकांमधून कशा प्रकारे आपल्याला लाखोंचा नफा मिळवता येईल, आता हे आपण पाहणार आहोत बघा. आणि आता आपण एका एका पिकाचं मी तुम्हाला एक व्हॅल्युएशन करून दाखवतो. एका एका पिकाचं तुम्हाला मी अर्थकारण सांगतो की नारळाचा पैसा नेमका कसा होणार आहे, झेंडूचा नेमका पैसा कसा होणार आहे, गलांड्याचा कसा आणि गुलाबाचा कसा. तर बघा आता इंटरक्रॉपिंगमुळे म्हणजेच आंतरपीक पद्धतीमुळे तुम्हाला प्रत्येक पिकाची वेगळी सोय करण्याची गरज नाही. म्हणजे कसं बघा आता गुलाबाला वेगळं खत पाणी, नारळासाठी वेगळं खत पाणी, झेंडूसाठी वेगळी फवारणी. तर जेव्हा तुम्ही फवारणी घेता त्या फवारणीमध्ये तुमचे चारही पिकं काय म्हणतो त्याला आपण मॅनेज होतात. तुम्ही खत सोडता, ड्रिपने खत सोडता किंवा खत घालता तर वेगळा तुम्हाला खत घालायची आवश्यकता पडत नाही. तर या काय म्हणू शकतो त्याला इंटरक्रॉप मेथडमुळे तुमचा हा फायदा होतो. तर मित्रांनो बघा, आता झेंडूचा जर आपण अर्थकारण म्हणजेच पैशाचा हिशोब केला तर बघा, सरासरी आपला 14 गुंठे आपण नारळामध्ये आंतरपीक झेंडूची लागवड केली आहे. आणि आपण रोजचा जरी आपल्या फुलवाल्याकडं, रोजच्या आपल्या व्यापाऱ्याकडं होलसेलचा विचार केला तर बघा, रोजचा आपण 20 किलो झेंडूचं प्रोडक्शन काढलं आणि सगळ्यात कमी भाव म्हणजेच अगदीच 30 रुपयाने जरी गेला म्हणजे 600 रुपये रोजचे झेंडूचे. झेंडूचं झालं. आता गलांड्याचं अर्थकारण कशा पद्धतीने बघा, ही आता ॲस्टरची फुलं आहेत. आपण रोज सकाळी फुलाची कटिंग केल्यामुळं व्हिडिओमध्ये फुलं दाखवायला राहिलेली नाहीत, तरीसुद्धा बघा आता सरासरी आपले 1000 झाड आहेत गलांड्याचे. आणि इकडे परत आता झेंडू जर निघाल्यावर अजून 100-500 झाडाची अजून लागवड करायची, म्हणजेच 1500 आपले रोप आहेत पूर्ण ॲस्टरचे गलांड्याचे. आणि रोजचं आपण 30 किलो प्रोडक्शन या एवढ्या प्लॉटमधून आपण काढतो. म्हणजेच बघा 30 किलो आणि अगदीच कमी भाव आपण लक्षात घेऊ, 30 रुपयाने आपले होलसेलमध्ये फुलं जातात. तर ॲस्टरचं प्रोडक्शन म्हणजे रोजचं 30 किलो माल गुणिले 30 रुपयानं म्हणजेच 900 रुपये गलांडा रोजचा. नारळ बागेचं आता अर्थकारण कसं आहे बघा, आपले ह्या एका एकरमध्ये ऑन अन ॲव्हरेज 200 नारळाची झाडं आहेत बघा. आणि एका झाडाचा जर आपण माल किती निघतो याचा जर विचार केला तर नर्सरीवाले असं सांगतात की तुम्हाला एका झाडाला वर्षभरात 400 ते 500 नारळ लागतात. पण आपण असं ग्राह्य धरू की 500 समजा नारळ लक्षात घ्यायचेच नाहीत, 300 नारळ लागले, ठीक आहे, 300 पण नाही, आपण नारळाचा एका वर्षामध्ये 200 नारळ लक्षात धरू. आता 200 नारळ आणि जागेवरून आपल्याला व्यापाऱ्याला 40 रुपयाला नारळ जाते, ठीक आहे, 40 पण नाही, आपण 30 रुपयांनी लक्षात धरू. म्हणजेच एका झाडाला वर्षभरात 200 नारळ आणि 30 रुपयानं एक नारळ जाते, म्हणजेच 6000 रुपयाला आपलं एक झाड आपल्या अर्थकारणामध्ये तुम्ही एक लक्षात घ्या, 6000 रुपयाला आपलं एक झाड पडायले, बरोबर आहे. आणि आपले एका एकरमध्ये झाडं किती आहेत नारळाचे, तर 200 झाडं, 200 नारळाची झाडं गुणिले एका झाडाचं उत्पन्न 6000 रुपये वर्षभराचं, म्हणजेच नारळाच्या बागेचं उत्पन्न 12 लाख रुपये वर्षाला. तर बघा आता गुलाबाचा जर आपण अर्थकारण लक्षात घेतलं किंवा गुलाबाचा आपण जर हिशोब केला तर बघा या एकरमध्ये आपण सरासरी 12, 12.5 ते 13 गुंठे आपण गुलाबाची लागवड केलेली आहे. या 13 गुंठ्यामध्ये आपण 850 रोपं गुलाबाचे लावलेले आहेत बघा. आणि पलीकडे आपल्याला झेंडू निघाल्यावर अजून एक कमी जास्त 800 अजून रोपांची लागवड करायची, म्हणजेच काय तर आपल्याला ऑन अन ॲव्हरेज एक 1500 गुलाबाची या नारळामध्ये लागवड करायची. तर तुम्हाला मी या 800 झाडाचा हिशोब सांगतो बघा. डेलीचं आपलं सध्याचं रोजचं 15 किलो गुलाबाची फुलं निघतात या बागेमधून गुलाबाच्या. तर आपल्याकडून होलसेलमध्ये व्यापाऱ्याला, फुलवाल्याला, हार करणाऱ्याला 100 रुपये किलोप्रमाणे आपले होलसेलमध्ये गुलाब जातो. तर बघा रोजचे 15 किलो फुलं म्हणजेच एक 1500 रुपयाचे रोजचे आपलं गुलाबाचं प्रोडक्शन होतंय, बरोबर आहे. आणि आता तुम्ही आता हिशोब करा, 1500 आपले गुलाबाचं प्रोडक्शन, त्याच्यानंतर 600 रुपये पर डे आपलं झेंडूचं प्रोडक्शन आणि ॲस्टरचं एक सरासरी 900 रुपये आपले रोजचे. म्हणजे बघा, तुमचे 3000 रुपये या एका एकरमधून तुम्ही रोजचे असं जर नियोजन केलं तर तुम्ही रोजचे कमवू शकता. तुम्ही या पिकांमधून नफा कमवू शकतात रोजचे 3000 रुपये गुणिले एका महिन्याचे जर तुम्ही हिशोब केला तर 90,000 रुपये. आणि झेंडूच्या बाकी काय ऑर्डर, म्हणजेच तुम्ही ऑन अन ॲव्हरेज महिन्याला ₹1 लाख आणि त्याही पेक्षा जास्त जर तुम्ही मिश्र पीक संयोजन अशा प्रकारे जर राबवली तर तुम्ही लाखो रुपये महिना या एकाच एकरमधून तुम्ही कमवू शकता. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पेरूमध्ये कांद्याचं कशा प्रकारे कल्टिवेशन घ्यायचं आहे, कांद्याचं कशा प्रकारे उत्पादन घ्यायचं आहे किंवा मग केळीमध्ये आंब्याचं कशा प्रकारे आपण आंतरपीक घेऊन मिश्र पीक संयोजना राबवायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच की सध्याच्या आधुनिक युगामध्ये शेतीमध्ये असा विचार करणे ही काळाची गरज आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या खाली कमेंटमध्ये कमेंट करा. तुम्हाला इतर कुठले प्रश्न उपस्थित झाले, निर्माण झाले तर तेही खाली कमेंट करा. जितकं शक्य होईल तितकं मी या प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करतो. धन्यवाद.